भाजपा व्यापारी आघाडी ठाणे जिल्हा ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष यशवंतदादा सोरे यांच्या वतीने सर्व नागरिकांना होळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी होळीचा रंग एकमेकांना लावून धुलिवंदनचा हा सा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी सर्व भिवंडीवासियांना, त्यासोबत सर्व देशातील नागरिकांना होळी सणानिमित्त भाजपा व्यापारी आघाडीचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष यशवंतदादा सोरे यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
मी सर्व देशवासियांना होळीच्या आणि रंगपंच धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्या सूर्य परिवाराकडून सर्वांना ही होळी सुखाची, समृद्धीची आणि आनंदाची जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. होळी हा एक पवित्र सण आहे. होळीच्या निमित्ताने आपण आपल्यातील जे नैराश्य असेल, दारिद्र्य असेल, ते होळीच्या पवित्र अग्नीमध्ये दहन करून एक नव्या उत्साहाने, नव्या जोमाने आपण आपल्या कामाला सुरुवात करतो. खरोखरच आपण आपल्यातील सर्व दारिद्र्य, नैराश्य होळीच्या अग्नीत दहन करून आपण सर्वांनी एक नव्या जोमाने, नव्या उत्साहाने आपल्या कामाला सुरुवात करावी. आपल्यातील जे अवगुण असतील ते काढून टाकून आणि एक चांगला आदर्श घेऊन आपण आपल्या जीवनाला सुरुवात करावी अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. तसेच धुळीवंदनाचा दिवस खरोखरच जर विचार केला तर एखादा माणूस जर बघितला तर नैराश्याच्या ग्रस्तेत असतो. त्याचं जीवन हे जसं ब्लॅक अँड व्हाईट आपण चित्रपट बघतो तशा पद्धतीचं असतं. परंतु जर त्याने मनात ठरवलं तर एक कलरफुल होली जशी आपण खेळतो तसे त्याच्या जीवनात आनंदाचे क्षण आणून तो आपलं जीवन हे कलरफुल करू शकतो. म्हणून आपण कुठलंही नैराश्य असेल, आपल्या जीवनात कुठलंही कमतरता असेल ती बाजूला ठेवून समाधानाचे जीवन जगा. आयुष्यात काहीच नाही, आपण जर मनात ठरवलं तर आपल्याकडे काहीही नसलं तरी आपण आनंदाने जीवन जगू शकतो. त्यासाठी समाधान हे महत्वाचं आहे. म्हणून ज्या परिस्थितीत आहेत त्या परिस्थितीत आपलं आनंदाने जीवन जगा, आपल्या परिवारासोबत सुखाने प्रेमाने राहा, अशा मी सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
हॅपी होली.